पवनचे पप्पा, तुम्हाला माहिती आहे का प्रेमात किती ताकद असते?
काय? नाही का अर्पिता माहिती मला, मी आपला गावठी माणूस आहे.
मग तुम्ही मग बघा तुम्ही प्रेमात किती ताकद असते.
हां.
तर एक मुलगा आणि एक मुलगी असते, त्यांचं एकमेक एकमेकावर इतकं प्रेम असतं, अफाट प्रेम असते बघा.
हां. बर बर, ढीगभर असते म्हणायचं.
हा, पोतभर म्हणलं तरी चालेल.
बर बर, चालतंय.
आणि मग तेवढं प्रेम असल्यावर काय होतं माहितीये का, अं, त्यांचं लग्न व्हायचं आता विचार चाललेला असतंय, तेवढ्यात त्यांचं लग्न मोडतं बघा.
हां. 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 अरे अरे अरे, मग?
आणि मोडल्यावर पोराला जेलमध्ये टाकते, पोरगा असते वाळलं.
हां.
मग पोरगी त्याला एक दिवशी भेटायला येते.
जेलमध्ये भेटायला जाते पोरगी.
हा, आणि मग पोरगी काय म्हणते, अं, बघ म्हणते माझ्या गळ्यात मंगळसूत्र घाल, मग माझं ल- आपलं लग्न झालं म्हणून फिक्स झालं म्हणते.
वा वा. हां. गृहीत धरू आपण लग्न झालं आपल्या दोघांचं. हां.
हा, आणि मग सगळी पोलिसही बघत असते ती.
हां.
आणि मग ते काय करते, मंगळसूत्र घालते गळ्यात बरं का.
हां.
आणि मंगळसूत्र घातल्यावर गज आहे ना गळ्यात जातो, त्या मंगळसूत्रामध्ये गुंततो ती.
बर बर, मग?
आणि मग तिने काय करते माहितीये का, तर गळ्यातलं सोबत ते गज असतो, ते गज सुद्धा नेते ती ओढत.
हां.
मग तर प्रेमात एवढी ताकद असते, गज सुद्धा काय करू शकत नाही प्रेमाच्या पुढे.
खरं आहे का अर्पिता?
हा, आणि ते वळलं पोरगं काय करतं माहितीये का, ते गज वळला असल्यामुळं गजातनच जातो निघून.
हां.